पुरुषांना टक्कर! शाहूवाडीच्या नांदगावात भातसुगीत महिलेने स्वतः रचली होळी, हम किसीसे कम नहीं म्हणत नवा आदर्श. शेतकरी वर्गातून कौतुकाचा वर्षाव. हम किसीसे कम नहीं या उक्तीप्रमाणे आजकाल महिला प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा उमटवत आहेत आणि त्याचंच एक ज्वलंत उदाहरण शाहूवाडी तालुक्यातील नांदगाव येथे पाहायला मिळालं. भातसुगीच्या ऐन धामधुमीमध्ये येथील एका महिलेनं पुरुषांच्या खांद्याला खांदा लावत नव्हे तर त्यांच्या एक पाऊल पुढे जात चक्क रचून दाखवली भाताच्या पिंजरांची होळी. सौ अंजली संजय माने असे या महिलेचे नाव असून त्यांच्या या कृतीने महिला शेतकरी काय करू शकते याचा नवा आणि सक्षम आदर्श समाजापुढे ठेवला आहे. सध्या शेतीमध्ये भात कापणी आणि मळणीची कामे वेगाने सुरू आहेत. पारंपरिकरित्या भात कापून झाल्यानंतर त्याची मळणी करणे आणि मग वाळलेले पिंजर रचून त्याची उंच होळी तयार करणे हे शारीरिक श्रमाचे आणि पुरुषांनी करायचे काम मानले जाते. मात्र नांदगाव येथील या धाडसी महिलेने ही रूढ समजूत मोडीत काढली. दिवाळीतील सुट्टीचा सदुपयोग. विशेष म्हणजे दिवाळी सणाच्या निमित्ताने अनेकांनी शेतीच्या कामातून विश्रांती घेतली असताना या महिलेनं मात्र सुट्टीचा सदुपयोग करत थेट शेतीत कंबर कसली. तिने केवळ भात कापणीतच नव्हे तर पिंजराची होळी एका विशिष्ट उंचीपर्यंत रचून त्याची मजबूत आणि कलात्मक होळी स्वतःच्या हाताने रचली. तिचं हे काम पाहून परिसरातील शेतकरी आणि महिला वर्गाला सुखद धक्का बसला. या कृतीतून त्यांनी केवळ शारीरिक कष्टच नाही तर महिला शेतीच्या कामात कोणत्याही पुरुषांपेक्षा कमी नाहीत हे सिद्ध केले. यामुळे ग्रामीण भागातील महिला शेतकरी वर्गातून या महिलेबद्दल मोठं समाधान आणि कौतुक व्यक्त होते आहे. या महिलेने दाखवलेला हा वेगळा आदर्श निश्चितच इतरांना प्रेरणा देणारा ठरणार आहे. रिपीट. या महिलेनं दाखवलेला हा वेगळा आदर्श निश्चितच इतरांना प्रेरणा देणारा ठरणार आहे. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.